नमस्कार मंडळी, Swami Jyotish मध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते. तर मंडळी, अठरा सप्टेंबर रोजी असणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. जसं की हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे का, या ग्रहणाचा सूतक काळ पाळावा लागणार आहे का, गर्भवती स्त्रियांनी कोणती काळजी घ्यायची आहे, या ग्रहण काळात या ग्रहणाचा कोणत्या राशीवर विपरीत परिणाम पडणार आहे, हे चंद्रग्रहण किती वाजता सुरू होणार आहे व किती वाजता संपणार आहे, ग्रहणामध्ये कोणती कामं करायची आहेत व कोणती कामं करायची नाहीत, याविषयीची संपूर्ण माहिती आपण एकाच व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. चंद्रग्रहण ही एक खगोलीय घटना असली तरी भारतात त्याला धार्मिक आणि ज्योतिषीय महत्त्व आहे. त्यामुळे चंद्रग्रहण असो की सूर्यग्रहण याचे नियम, धार्मिक विधी पाळणारे लोक आपल्या भारतात आहेत. या वर्षीचे शेवटचे चंद्रग्रहण सप्टेंबर महिन्यात लागणार आहे. जाणून घ्या चंद्रग्रहणाबाबत संपूर्ण माहिती. तर मंडळी, अवकाशात ग्रह ताऱ्यांशी निगडीत अनेक घडामोडी घडत असतात. या ग्रह ताऱ्यांचा खगोलीय अभ्यास केला जातो. काही ठराविक कालानंतर अवकाशात या घडामोडी घडत असतात. त्यामुळे काही योग शेकडो वर्षानंतर कधीतरी जुळून येतात. या घडामोडींना जसं खगोलीय महत्त्व असतं तसंच ज्योतिष आणि धार्मिक महत्त्व सुद्धा आहे. यापूर्वी चंद्रग्रहण पंचवीस मार्चला लागलं होतं. या वर्षाचं शेवटचं चंद्रग्रहण अठरा सप्टेंबरला लागणार आहे. हे चंद्रग्रहण सकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून सुरू होणार आहे आणि सकाळीच दहा वाजून अठरा मिनिटापर्यंत असणार आहे. चंद्रग्रहण उत्तर आणि दक्षिण अमेरिका, हिंद महासागर, आफ्रिका, अटलांटिक महासागर, अंटार्क्टिका, आर्कटिक युरोप या भागात दिसणार आहे. हे चंद्रग्रहण भारतातून दिसणार नाही, त्यामुळे सूतक काळही पाळण्याची गरज नाही. पण जगात चंद्र एकच असल्यामुळे याचा प्रभाव तर आपल्यावर राहणारच आहे. चंद्रग्रहण जर भारतात दिसत नसेल तरीसुद्धा त्याचा प्रभाव मानवी जीवनावर पडत असतो. त्यामुळे काही नियमांचे पालन करणे सुद्धा खूप गरजेचे असते. गरोदर स्त्रीने सकाळी सहा वाजून बारा मिनिटापासून ते सकाळीच दहा वाजून अठरा मिनिटापर्यंत कुठलेही अन्न ग्रहण करू नये, मलमूत्र विसर्जन करू नये, दात घासू नये, केस बांधू नये व घराबाहेर सुद्धा येऊ नये. कारण या दिवशी राहूचा चंद्रावर अशुभ परिणाम असतो आणि चंद्रदेवता या दिवशी पीडित असल्यामुळे याचा परिणाम म्हणून आपल्या मनावर, आपल्या मस्तिष्कावर, पोटात वाढणाऱ्या कोवळ्या जीवावर व आपल्या शरीरावर याचा परिणाम पडू शकतो. यासाठी छोट्या छोट्या नियमांचं पालन करायचं आहे. जसं की ग्रहण लागण्याच्या वेळेच्या आधीच आपणास अंघोळ करून देवासमोर बसायचं आहे. तुम्ही ग्रंथ, पोथी किंवा पारायण करू शकता. एवढा वेळ जर तुम्हाला देवासमोर बसणे शक्य नसेल तर आपण एका स्थिर जागी बसू शकता. आपल्यासोबत एक नारळ घ्यायचा आहे व एकवीस दुर्वाची जोडी घ्यायची आहे. नारळातील पाणी आपणास अशुभ ऊर्जेपासून वाचवेल आणि दुर्वामुळे आपल्या आजूबाजूला असणारी नकारात्मक ऊर्जा आपणास स्पर्श सुद्धा करणार नाही. ग्रहण संपल्यानंतर हे नारळ आपल्या देवाच्या समोर फोडायचं आहे आणि दुर्वाची जोडी आपणास विसर्जन करायची आहे. गरोदर स्त्रीसोबतच बाल व वृद्ध लोकांनी सुद्धा ग्रहण पाळायचे आहे. या काळात भोजन करू नये. या या काळात पाणी, दूध व आपल्या धान्यावर तुळशीपत्र किंवा बेलपत्र ठेवावं. यामुळे आपल्या स्वास्थ्यावर या अशुभ ऊर्जेचा कुठलाही प्रभाव पडणार नाही. या वर्षीचं शेवटचं चंद्रग्रहण या राशीचक्रातील बाराव्या राशीत म्हणजेच मीन राशीत होणार आहे. यामुळे राशीचक्रावर काही परिणाम दिसून येईल. खास करून मीन, धनु, मेष आणि कन्या या राशींच्या जातकावर याचा अशुभ परिणाम पडणार आहे. त्यामुळे या कालावधीत नामस्मरणावर जोर देणं योग्य ठरेल. आपणास कौटुंबिक जीवनात काही अडचणीचा सामना करावा लागू शकणार आहे. करिअर आणि व्यवसायात काही अडचणी येऊ शकतात. चंद्रग्रहण संपल्यानंतर दोन आठवडे आपल्या मानसिक स्थितीत चलबिचल दिसून येईल. त्यामुळे मनावर नियंत्रण ठेवा आणि शांत राहण्याचा प्रयत्न करा. या कालावधीत आर्थिक स्थिती खालावू शकते. यामुळे व्यवहार किंवा पैसा खर्च करताना काळजी घ्यावी. पैशाचं योग्य नियोजन करावं आणि त्यानुसार खर्च करावं. आपला अवास्तव खर्च होणार नाही याची विशेष काळजी घ्यावी. खास करून या कालावधीत कोणाला पैसे देण्याच्या भानगडीत चुकूनही पडू नका. मान अपमानाच्या गोष्टी या काळात आपल्यासोबत घडणार आहेत, पण संयम ठेवणं उचित ठरेल. यामुळे मीन, धनु, मेष आणि कन्या या राशीच्या लोकांनी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवायची आहे. असं केल्यामुळे आपणास फायदाच होणार आहे. या वर्षातील म्हणजेच दोन हजार चोवीस मधील शेवटचे चंद्रग्रहण अठरा सप्टेंबर रोजी होणार आहे. हे चंद्रग्रहण भारतीय वेळेनुसार सकाळी सहा वाजून अकरा मिनिटापासून सुरू होणार आहे आणि सकाळीच दहा वाजून सतरा मिनिटाला संपणार आहे. म्हणजे चंद्रग्रहणाचा कालावधी चार तासापेक्षा थोडा जास्त असणार आहे. मात्र हे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही, त्यामुळे त्याचा सूतक काळही भारतात वैध असणार नाही. परंतु चंद्रग्रहणामुळे काही राशींच्या आयुष्यात चढ उतार येऊ शकतात. चला तर मग जाणून घेऊया त्या राशी कोणत्या आहेत. चंद्रग्रहणाचा प्रभाव कमी करण्यासाठी आपण कोणते उपाय करायचे आहेत याविषयीची माहिती पाहूया.
ज्या राशीवर चंद्रग्रहणाचा विपरीत परिणाम पडणार आहे त्यामधील पहिली रास आहे मेष. वर्षातले शेवटचे चंद्रग्रहण तुमच्या स्वभावात काही नकारात्मक बदल घडवून आणू शकतात. तुम्ही खूप उत्साही दिसू शकता, त्यामुळे या राशींचे लोक काही चुकीचे निर्णय घेऊ शकतात. त्यामुळे या राशींच्या लोकांना आपल्या भावनावर नियंत्रण ठेवले पाहिजे. घाईघाईने घेतलेले निर्णय तुमची आर्थिक बाजूही खराब करू शकतात. या काळात जमा झालेले पैसे खर्च करणे टाळलं पाहिजे. स्वतःवर नियंत्रण ठेवण्यासाठी या राशींच्या लोकांनी ध्यान ध्यान केलं पाहिजे, मंत्रजाप केला पाहिजे. हे तुमच्यासाठी फायदेशीर ठरणार आहे. दुसरी रास आहे कर्क. चंद्र तुमच्या राशीचा स्वामी आहे, त्यामुळे जेव्हा जेव्हा चंद्रग्रहण होते तेव्हा तेव्हा कर्क राशीच्या लोकांनी काळजी घेतली पाहिजे. या काळात तुम्ही थोडेसे भावनिकदृष्ट्या कमकुवत होऊ शकता. लहान गोष्टी तुम्हाला टोचू शकतात. त्यासोबतच ग्रहण तुमच्या आर्थिक बाजूवरही चांगलाच परिणाम करणार आहे व आर्थिक बाजूसाठी हे चांगले मानले जाणार नाही. तुमचे पैसे अनावश्यक गोष्टीवर खर्च होऊ शकतात. घरातील एखाद्याच्या अचानक आजारामुळे तुम्हाला मानसिक समस्यांना सामोरे जावे लागेल. यामुळे तुमच्या करिअरवर विपरीत परिणाम पडू शकतो. स्वतःला संतुलित ठेवण्यासाठी कर्क राशीच्या लोकांनी ध्यान करावे, मंत्रजाप करावा आणि भगवान शिवाच्या मंत्राचा जप करावा. तिसरी रास तूळ रास आहे. तूळ राशीच्या लोकांनी चंद्रग्रहणात तूळ राशीच्या लोकांनी चंद्रग्रहण काळात कोणतेही नवीन काम करणे टाळलं पाहिजे. चंद्रग्रहणाच्या आठवड्याभरानंतर कोणतंही नवीन कार्य सुरू करणे तुमच्यासाठी शुभ राहील. या राशीच्या लोकांना या काळामध्ये नवीन परिस्थितीशी जुळवून घेण्यात अडचणी येऊ शकतात. तुमच्या आई व वडिलांच्या तब्येतीची काळजी तुम्हाला वाटणार आहे. कामाच्या ठिकाणी विरोधक तुमचे काम बिघडवण्याचा प्रयत्न करू शकतात, त्यामुळे सावध राहा. पैशाच्या संबंधित कोणताही निर्णय घेण्यापूर्वी तुमच्या जोडीदाराचे आणि पालकांचे मत अवश्य घेतलं पाहिजे. यावर उपाय म्हणून शिवलिंगाला दूध अर्पण करावे. यामुळे आपणास या ग्रहणाचा कुठलाही प्रभाव दिसून येणार नाही. या चंद्रग्रहणाचा सर्वात जास्त प्रभाव पडणारी राशी म्हणजे या चंद्रग्रहणाचा सर्वात जास्त विपरीत परिणाम मीन राशीवर पडणार आहे. या काळात तुमच्या कौटुंबिक जीवनात काही समस्या दिसू शकतात. कौटुंबिक समस्येमधील मतभेद देखील तुम्हाला मानसिक त्रास देऊ शकतील. या राशीच्या लोकांना कठोर परिश्रम केल्यावरच यश मिळते. ज्या कामाचा तुम्हाला अनुभव नाही अशा कोणत्याही कामात हात आजमावू नका. यावर उपाय म्हणून आपल्या क्षमतेनुसार गरजूंना दान करावे.
असे केल्यामुळे या ग्रहणाचा विपरीत परिणाम आपल्यावर पडणार नाही. मीन राशीवर सगळ्यात जास्त प्रभाव या ग्रहणाचा दिसून येणार आहे, कारण हे ग्रहण मीन राशीतच होणार आहे. म्हणूनच सर्वात जास्त प्रभाव मीन राशींच्या लोकांना पाहायला मिळेल. तर मंडळी, आपण या व्हिडिओत चंद्रग्रहण नियम, उपाय, त्याचबरोबर कोणत्या राशीला हे ग्रहण अनिष्ट आहे याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहिलेली आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.